केंद्र सरकारच्या नवीन वाहन कायद्यातल्या तरतुदींच्या निषेधार्थ राज्यात काही ठिकाणी वाहतूकदारांचं आंदोलन सुरू आहे. हिट अँड रन प्रकरणी वाहन चालकांसाठी शिक्षा आणि दंडाची तरतूद या नवीन कायद्यात असून या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. पेट्रोल आणि डिझेल टँकर चालक देखील या संपात सहभागी असल्यामुळे ठिकठिकाणी वाहनधारकांची पेट्रोल पंपांवर गर्दी दिसत आहे. राज्यात पेट्रोल, डिझेल, एलपीजी आणि तत्सम पदार्थांच्या वितरणात अडथळा येऊन सर्वसामान्य जनतेला त्रास किंवा गैरसोय होऊ नये यासाठी तेल कंपन्यांना आवश्यक ते सहकार्य करण्याची सूचना राज्य सरकारनं सर्व जिल्हाधिकारी आणि पोलीस यंत्रणेला पत्राद्वारे दिली आहे. अत्यावश्यक वस्तू अधिनियमाअंतर्गत अत्यावश्यक वस्तूंची वाहतूक आणि पुरवठा सुरळीत राहण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देशही या पत्रात दिले आहेत. दरम्यान, या समस्येवर तोडगा काढण्याच्या दृष्टीनं केंद्रीय गृहसचिव आज नवी दिल्लीत ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट काँग्रेस या संघटनेसोबत चर्चा करणार आहेत.